हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्त तर राहिलंच पाहिजे नाही का? चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. खूप दिवसानंतर आज बाहेर पडलो आणि रस्त्यात इतकं ऊन लागत होतं, त्यामुळे पहिले म्हटलं की ज्यूस घेऊ. मिक्स ज्यूस घेतल्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला आणि खूप छान वातावरण झालेलं होतं. पाऊस पडणार होता, आम्हाला रस्त्यात काही पाऊस लागला नाही, फक्त वातावरण झालं होतं. घरी आल्यानंतर 5च मिनिटात बघा किती सारा पाऊस आला आणि वातावरण किती सुंदर आहे. आम्ही कुठे आलेलो आहे हे नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमधून कळालं असेल, कारण मागच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल तुम्ही हा व्ह्यू कुठला आहे आणि काय, मी पूर्ण इन डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर नक्की जाऊन बघा, खूप छान व्हिडिओ आहे. तर आम्ही आलेलो आहे माझ्या मामाच्या गावाला, म्हणजेच डांग सौंदाण्याला, आणि खूप मस्त पाऊस चालू आहे.
काय म्हणतो?
याचं म्हणणं असं आहे की तू काहीतरी छान मोबाईल घेऊन ये, जेणेकरून तुझे व्हिडिओ खूप छान येतील.
आयफोन घेऊ?
मी म्हटलं मी आयफोन घेऊ का? असो, मोबाईलचं काही इतकं विशेष नाही, सहज म्हणून यूट्यूब चॅनल सुरू केलेलं होतं आणि असं काही वाटलं नाही की आपल्याला चांगला मोबाईल लागेल. ह्या मोबाईलमध्ये पण होतं आहे व्यवस्थित व्हिडिओ शूट, तर काही टेन्शन नाही आहे.
नाही काही. काय मग बरं आहे ना?
सगळ्यांनाच माझ्या व्हिडिओमध्ये आणायचं होतं मला.
मला युट्यूब स्टोरेजसाठी भारी आहे मग.
तर सगळे बसलेले असताना सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या आणि ह्या मुमेंटला मी मोबाईल काढल्यानंतर प्रत्येकजण आपापली आयडिया मला देऊ लागला की यूट्यूब छान आहे स्टोरेजसाठी वगैरे, कॅमेरा असा, व्हिडिओ कसा शूट करावा, त्याच्यानंतर किती सबस्क्रायबर झाले काय, सगळं ते मला विचारत होते.
काय करतो? हा. दाखव मला.
तर मध्येच आमच्या वीरूला डान्स सुचला आणि या दोघींचा प्लॅन होता की बाहेर पावसात masti करायला जाऊ, तर यशने त्यांना मध्ये काढून दिलेलं आहे आणि त्याला पण बसल्या परत. मागच्या दारी हा इतका छान व्ह्यू होता की आंब्याचे झाड, नारळाचे झाड आणि विजांचा कडकडाट होत होता. खूप सुंदर दृश्य होते आणि मस्त चहा पिऊ वाटला या वातावरणात आणि मस्त गरमागरम चहा केला आणि चहा पिला. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल व्हिडिओला तर लाईक करा आणि शेअर करा. Thanks for watching.